आज आपण पाहतोय अगदी सोप्या पद्धतीने टोमॅटोचे सार अगदी झटपट मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. यासाठी टोमॅटो उकडायची अजिबात गरज नाहीये, अगदी दहा मिनिटात हे सार तयार होते. हे जे सार आहे ना टोमॅटोचं, ते तुम्ही जेव्हा खिचडी भात बनवाल ना तेव्हा बनवायचे, नुसते प्यायला इतके छान लागते ना, किंवा तुम्ही भातावर देखील टाकून खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग आता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया.
इथे पहा, असे गावरान टोमॅटो घेतलेले आहे मी चार. तर पहिले आपण टोमॅटो असे मोठे मोठे कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे तुम्ही तुम्हाला जेवढे सार बनवायचे आहे ना त्या अंदाजाने टोमॅटो घेऊ शकता. तर इथे चार टोमॅटो मी घेतलेले आहे. तर पहा अशा प्रकारे मोठे मोठे मी कट करून घेतलेले आहे. तर त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एक घ्यायचा आहे मिक्सर जार आणि मिक्सर जारमध्ये हे जे टोमॅटो आपण कापलेले आहे ना ते घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया सात ते आठ लसूण पाकळ्या. त्यानंतर दोन हिरवी मिरची आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटेचे प्रमाण कमी जास्त करू शकता, तर दोनच घाला कारण खूप पण तिखट चांगले लागत नाही हे. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीरने ह्या ज्या सारला आहे ना खूप छान टेस्ट येते आणि अगदी बारीक आपल्याला ह्याचं पाणी न घालता मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण टोमॅटो सार बनवायला घेऊया. त्यासाठी एक पातेलं मी ना ॲल्युमिनियमचं कोणतंही घेऊ शकता तुम्ही, तर गॅसवर ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत एक ते दीड चमचा तेल.
तेल गरम झालं ना की ह्यामध्ये घालायचं एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. जिरे मोहरी फुलले की ह्यामध्ये लगेच आपण घालून घेऊया कढीपत्ता. तर कढीपत्ता तडतडला की लगेच ह्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. त्यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तर पहिले आपण दोन हिरवी मिरची घातलेली आहे, त्या अंदाजाने आपण इथे फक्त छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहोत. आणि लगेच आपण ह्यामध्ये जे आपण बारीक केलं आहे ना त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आणि ह्यामध्ये घालून घेणार आहोत. तर ह्यामध्ये तुम्ही पाणी जे आहे ना ते तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, तुम्हाला पातळ लागतं की घट्ट लागतं त्यानुसार. तर ह्यानंतर ह्यामध्ये घातलेली आहे मी एक छोटा चमचा बेडगी मिरची, जेणेकरून ह्याला छान असा कलर येईल. त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ आणि तीन चमचे साखर घातलेली आहे. साखर तुम्ही स्किपही करू शकता, पण साखरेमुळे हे जे सार आहे ना त्याला खूप छान टेस्ट येते. तर इथे मी लाल बेडगी पावडर जी आहे ना ती अजिबात तिखट नसते, तर ती फक्त ह्याला कलर येण्यासाठी वापरली आहे. तुम्हाला जर स्किप करायची असेल ना तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर ह्याला पहा अगदी एक दणकून आपल्याला मध्यम गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आता ह्याला छान प्रकारे उकळी येत आहे. आणि आता आपण गॅस हा करूया मंद आचेवर. पाच ते सात मिनिटं आपल्याला हे छान वर असं साय येईपर्यंत उकळून घ्यायचे आहे.
हे तुम्ही जे आहे ना ते भाताबरोबर सर्व करा किंवा नुसते प्या किंवा चपातीबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. इतकी छान याची टेस्ट लागते ना. आणि ह्यामध्ये आपण जेव्हा साखर घालतो ना त्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढते, त्यामुळे यामध्ये साखर नक्की घाला तुम्ही. तर पहा मस्त असं पाच मिनटं मी उकळून घेतलेलं आहे. वर तुम्हाला अगदी तर्री म्हणताय ना तशी आलेली दिसत असेल तेलाची. तर पहा आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका आपण वाटीमध्ये हे काढून घेऊया. तर पहा इतके मस्त लागते हे, नक्की एकदा बनवून पहा कसे झाले हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि यासाठी आहे ना टोमॅटो उकडायची अजिबात गरज नाही, अशा झटपट पद्धतीने तुम्ही हे मिक्सरमध्ये डायरेक्टली बारीक करून करू शकता आणि खूप छान लागते खरंच हे. मी दरवेळेस जेव्हा खिचडी बनवते ना त्यावेळेस हे बनवत असते, तर इतकं मस्त लागतं ना नुसतं प्यायला जरी म्हटलं तर. तिखटेचे प्रमाण जे ह्यामध्ये आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंडलाही शेअर करा. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you video पाहिल्याबद्दल आणि जय महाराष्ट्र.